मित्रांनो, ही कथा माझी आणि माझी बहीण रेखाची आहे. मित्रांनो, माझे नाव विजय आहे. माझे वय पंचवीस वर्ष. मी नाशिकला माझ्या परिवारासोबत राहतो. आमची एक सुरक्षित परिवार आहे. आई, बाबा आणि माझी मोठी बहीण रेखा. माझे वडील एका प्रायव्हेट कंपनीत मोठ्या पदावर आहे आणि आई शिक्षिका आहे. जेव्हा माझ्या बाबांनी आईबरोबर लग्न केले तेव्हा एका वर्षातच रेखाचा म्हणजे माझ्या बहिणीचा जन्म झाला. त्यानंतर आईबाबांनी दुसरे मूल ठेवायचा बराच प्रयत्न केला, पण काही कारणाने ते शक्य झाले नाही. रेखाच्या नंतर जवळजवळ आठ वर्षांनी मी जन्मलो. माझी आई टीचर असल्याने ती बहुतेक वेळ ती घराच्या बाहेरच असायची. माझ्यापेक्षा आठ वर्षांनी मोठी असलेल्या माझ्या सिस्टरने माझ्या लहानपणातच माझी काळजी घेतली. ती माझ्या एकदम क्लोजमध्ये होती. नेहमी मला प्रेमाने मिठी मारायची. ती माझ्याशी खूप मजा करायची. मजाकमध्ये नको तेथे हात लावायची. मला जीव पण खूप लावायची. ती माझ्या बहिणीपेक्षा माझ्या आईसारखीच जास्त होती. माझी बहीण रेखा दिसायला एकदम सुंदर होती. कोणीही तिला नाकारणार नाही. मी सुद्धा तिचा सख्खा भाऊ. उलट मी माझ्या बहिणीचा एक नंबरचा चाहता होतो. मी साधारणतः चौदा वर्षाचा झालो तेव्हा माझ्या बहिणीच्या आकर्षक व्यक्तिमत्वाची व दिलखेचक सौंदर्याची मला प्रथम जाणीव झाली. ती शरीराने उंच, लांबसडक होती. ती गोरी नव्हती, किंचित सावळी होती, पण आकर्षक चेहरा, एकदम हिरोईनसारखी. माझ्या बहिणीच्या सौंदर्याची खरी जाणीव मला स्वतःहून झाली नाही, तर माझे मित्रही तिच्याबद्दल बोलत असत. बरेच जण त्याचे फॅन झाले होते. काही मित्र माझ्या बहिणीविषयीची वासना मनात ठेवून गप्प बसायचे, पण काही जण तिच्याबद्दल बिनधास्तपणे बोलायचे. तुम्हाला कल्पना असेलच की आम्ही कॅथलिक लोक बोलायला एकदम फ्री मॉडेक आहोत. त्यामुळे वयात आलेली कोवळ्या मुले जशी काहीही आडकत विस्कटत न बोलतात तसे ते माझ्या बहिणीविषयी बोलायचे. जेव्हा माझी बहीण काही कारणाने आमच्यासमोर वाकायची तेव्हा ते म्हणायचे, तुझी सिस्टर एकदम सुंदर आहे रे विजय. मी तुझ्या जागी असलो असतो तर बहिणीची रात्रंदिवस पूजा करत राहिलो असतो.
असे काहीतरी माझ्या कानात माझे मित्र कुजबुजत असायचे. आधी मला त्या पूजा शब्दाविषयी अजिबात कळाले नव्हते. तेव्हा मला त्यांच्या वाक्याचे आळचे वाटायचे. मग हळूहळू मला थोडे कळू लागले. तेव्हा मला वाटायचे की ते माझ्या बहिणीच्या सुंदरपणाबद्दल बोलत आहेत. तेव्हा मला तिचा अभिमान वाटू लागला. आणि मग जेव्हा मला पूर्ण ज्ञान प्राप्त झाले तेव्हा मीही त्यांच्यासारखा वाईट विचारांचा होत गेलो. नंतर मला त्यांच्या बोलणे कधी काही वाटले नाही. शेवटी शेवटी मी त्यांचे बोलणे आवडीने ऐकू लागलो व त्यांचे म्हणणे मला पटू लागले. अर्थात मी कधी उघड उघड त्यांच्या म्हणण्याला दुजोरा दिला नाही. मी माझ्या बहिणीचे वाढते आकर्षण माझ्या मनातच ठेवले. शेवटी ती माझी बहीण होती. तरीही तिच्याबद्दल मी विचार करायला लागलो की एकदम उत्तेजित होत असे. मी नियमितपणे बाथरूममध्ये जात असायचो. वयात आलेला मुलगा जेवढे मारतात तेवढ्या मीही मारायचो. पण नेहमी माझी बहीण आजूबाजूला असल्याने ते प्रमाण वाढत होते. ती नेहमी तंग आणि तलम कपडे घालायची आणि शहरातील मुलगी असल्यामुळे तर ती सगळे मॉडर्न आउटफिटच घालायची. तिचे टी शर्ट अगदी लहान असत व जेमतेम तिच्या शरीरात बसायचे. तसले तंग कपडे घालून घरभर फिरायची तिला सवय होती. आणि तिला तसे बघून दिवसातून कित्येक वेळा बाथरूममध्ये जाऊन यायची मला सवय होती. तिच्या तंग कपड्यांनी मी अस्वस्थ होतो हे बहुधा तिला कळत होते. पण तरीही ती तसले कपडे घालत असे. माझी बहीण मी राहत असलेल्या एरियामध्ये एकदम फेमस होती. कितीतरी मुले तिच्यावर लाईन मारत असत. त्यात त्याची काही चूक नव्हती. माझी बहीण थोडी तशी होती व सगळ्यांबरोबर हसत खेळत राहत असे. त्यामुळे सगळ्यांना वाटायचे ती आपल्याला लाईन देते. अर्थात कुठल्याही मुलाने कधी तिला त्रास दिला नाही की कधी कुणी तिच्यासाठी वेडा झाला नाही. जरी माझ्या मनात माझ्या बहिणीविषयी वासना असली तरी मी सुद्धा कधी काही केले नाही. कशी काही करणार मी? शेवटी ती माझी बहीण होती. दोन वर्षापूर्वी जेव्हा माझी बहीण तेवीस वर्षाची होती तेव्हा तिचे लग्न झाले व ती तिच्या नवऱ्याच्या घरी गेली. तिच्या नवऱ्याचे घर मुंबईला होते.
तिचा नवरा शिपवर जॉबला होता व दर दोन तीन महिन्यानंतर घरी येत होता. जेव्हा तिचा नवरा गेला असेल तेव्हा ती आपल्या सासू आणि सासरेबरोबर राहत असे. नवरा नसला की ती तशी बोर व्हायची आणि जवळच राहत असल्यामुळे दर एक दोन दिवसानंतर ती आमच्या घरी यायची. खास करून जेव्हाही बाबा ड्युटीला जायचे तेव्हा ती आमच्या घरी येऊन राहायची. जरी तिचे लग्न झालेले होते व ती तिच्या नवऱ्याच्या घरी गेलेली होती तरी ती नेहमी आमच्याकडे यायची, आम्हाला मदत करायची, माझी आमच्या घराची काळजी घ्यायची. लग्नानंतरसुद्धा ती पहिल्यासारखीच सुंदर आणि मादक दिसत असे. अजूनही ती आमच्या एरियामध्ये फेमस होती व कितीतरी जण तिच्यावर अजूनही लाईन मारत होते आणि तिला आठवून बाथरूममध्ये जात होते. आमचा चार मित्राचा ग्रुप होता. मी, विकास, अजय आणि आकाश. अजय व विकास माझ्या वयाचे होते आणि जरी ते हिंदू असले तरी एकदम कॅथलिक असल्यासारखे राहत होते. ते दोघे माझ्या शाळेतले मित्र होते व शेजारच्या गावात राहत होते. आकाश माझ्या आत्याचा मुलगा होता, म्हणजे माझा आतेभाऊ होता. तो आमच्या एरियातच राहायचा व आमच्या नातेवाईक असल्यामुळे नेहमी घरी यायचा व एकदम घरच्यासारखा वागायचा. आकाश माझ्यापेक्षा सहा वर्षांनी मोठा होता व आम्हा चौघांमध्ये तोच मोठा होता. त्यानेच खरे तर आम्हाला लाईफ एन्जॉय करायला शिकवले होते. त्यांच्याबरोबर राहूनच आम्हाला बऱ्याच मुलींबरोबर मजा करायला मिळाली व वाईट वळणही लागली. माझ्याकडे व आकाशकडे बाईक होती. शक्यतो आम्ही चौघे एकत्र सगळीकडे जात असे व एन्जॉय करत असे. अजय व विकासमुळे आम्हाला त्यांच्या समाजातल्या मुलींबरोबर मजा करायला मिळायची व माझ्या व आकाशमुळे त्यांना आमच्या समाजातील मुलींबरोबर मजा मिळायची. आम्हा चौघांमध्ये मला व अजयला बहीण होती. अजयची बहीण दीपाली पण खूप मादक होती, पण माझी बहीण रेखाच्या तुलनेत ती काहीच नव्हती. त्यातल्या त्यात आकाश माझा बेस्ट बडी होता. आकाश आणि मी एकमेकांबरोबर एकदम फ्री होतो व आम्ही मुलींविषयी एकदम बिनधास्तपणे व मोकळेपणाने बोलत असू. अगदी माझी बहीण रेखाविषयीसुद्धा.
तो एक असा होता जो माझ्या बहिणीवर पहिल्यापासून मरत होता. त्याने तिच्याविषयी म्हटलेले एक वाक्य माझ्या मनात नेहमी घुमत असते. शीट विजय, जरी ती आपली बहीण असली तरी चान्स मिळाला तर मी ते नाते मध्ये येऊन देणार नाही. मी त्यांच्या त्या वाक्याचा खूप विचार केला. यार, आपण एवढे खराब आहोत आणि आपल्याला एक एवढी सुंदर बहीण आहे, मग अजून कसं आपण त्याचा फायदा घेतला नाही. खूप खूप विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आले की काहीही झाले तरी मला माझ्या बहिणीसोबत ते मिळणे शक्य नाही. असा कुठलाही मार्ग नाही की ज्याने मी तिला टच करू शकत होतो. पण गेल्या महिन्यात ते घडले. आमचे घर जुन्या काळातले होते व माझ्या आजोबांनी बांधलेले आहे. सहा सात रूम असलेले आमचे हे घर एकदम मोठे आहे व मोकळ्या ठिकाणी आहे. आजूबाजूच्या घरापासून ते थोडे लांब आहे. तेव्हा आम्हाला चांगली प्रायव्हसी आहे. जेव्हाही बाबा कामाला जातात तेव्हा मी माझ्या मित्रांबरोबर आमच्या घरात पार्टी करत असे. आम्ही बऱ्यापैकी सधन असल्यामुळे मला अशा पार्टी करायला कधी प्रॉब्लेम आला नाही आणि आमच्या कुटुंबामध्ये अशा पार्ट्या करणे एकदम नॉर्मल गोष्ट आहे. तेव्हा माझ्या घरच्या पार्टीमध्ये साँग अन डान्स वगैरे धांदल धिंगा एकदम जोरात चालतो. तेव्हा माझे मित्र माझ्या घरची पार्टी कधी मिस करत नाही आणि खास करून जेव्हा माझी बहीण रेखा घरी असेल तेव्हा. रेखा आमच्या पार्टीत अगदी उत्साहाने भाग घेते. ती स्वतःहून काही काही खाण्याचे पदार्थ बनवते व उत्साहाने सगळ्यांना सर्व करते. ड्रिंक्स घेत सगळ्यांबरोबर डान्स करत तीही पार्टीची मजा घेते. माझ्या घरच्या पार्टीची ती शान असते. आम्ही चौघे व आमचे इतर काही मित्र पीत आणि गाणी गात म्हणत, म्युझिक वाजवत, डान्स करत, हसत खेळत रात्री उशिरापर्यंत मजा करत असू. नंतर आमची पार्टी संपल्यानंतर सगळे मित्र निघून जायचे व कधी कधी आम्ही आमच्या बाईकवरून एक एक मित्रांना त्यांच्या घरी सोडायचं काम करत असू. सगळे गेल्यानंतर फक्त आकाश मागे थांबायचा. मग आकाश, मी आणि माझी बहीण सगळे घर आवरायचो व साफसफाई करायचो. गेल्या महिन्यातच असेच माझे बाबा एका आठवड्याकरता बाहेरगावी गेले होते आणि मी माझ्या घरी पार्टी अरेंज कर केली होती आणि माझी बहीण रेखा आमच्या घरी आलेली होती.
नेहमीप्रमाणे पार्टी मध्यरात्रीपर्यंत चांगलीच रंगली होती. आम्ही पिऊन सगळ्या बाटल्या संपवल्या. नंतर कशीबशी आम्ही पार्टी संपवली. आकाश व मला थोडी किक लागलेली होती तेव्हा आम्ही कोणाला बाईकवर घरी सोडले नाही व जे ते आपापले निघून गेले. सगळे गेल्यानंतर रेखा पसारा झालेले घर साफसफाई करायला लागली. आम्ही थोडा वेळ तिला मदत केली, पण आमच्याने जास्त काही होत नव्हते म्हणून आम्ही नंतर हॉलमध्ये बसलो. आकाश आणि मी हळू आवाजात एका मुलीविषयी काहीतरी वेगळं बोलून एकमेकांच्या कानाजवळ कुजबुजायला लागलो. त्या मुलीबद्दल बोलता बोलता आकाश माझ्या बहिणीबद्दल बोलू लागला. रेखा किती भारी दिसते व लग्नानंतर ती किती मादक झाली आहे त्याबद्दल तो बोलू लागला. रेखा सगळे आवरत इकडे तिकडे फिरत होती व आकाश तिच्याकडे सारखा बघत होता. मला त्याच्या डोळ्यात कामवासना दिसत होती, पण मी काही बोलत नव्हतो व फक्त हसत होतो. तो तिच्याबद्दल काहीतरी आचकट विचकट माझ्या कानात बोलत होता व मी ती नुसती मान हलवत त्याला दुजोरा देत होतो. त्याला जरा जास्त चढली असावी म्हणून तो बळवत असावा असा मी अंदाज काढला. अर्थात माझ्यासाठी ते नवीन नव्हते. आम्ही थोडे किकमध्ये असलो की कित्येकदा रेखाबद्दल वाईट बोलायचो. अचानक आकाशने मला विचारले की त्याने जर रेखाला पटवायचा प्रयत्न केला तर माझे काही विचार आहे का? मी त्याला हसून नाही म्हटले, कारण मला माहीत होते तो मस्करीत करतोय व सिरियसली बोलत नव्हता. तो उठला व लगेच घरी जाऊन येतो सांगून बाहेर गेला. साधारणतः दहा बारा मिनिटांनी तो परत आला. त्याच्या हातात बाटली होती आणि तिथेच हॉलमध्ये बसून प्यायला लागलो. रेखाचे बहुतेक सगळे आवरलेले होते तेव्हा आकाशने तिला प्यायला इन्व्हाइट केले. तिने नकार देत म्हटले की तिने ऑलरेडी बऱ्यापैकी घेतले आहे. पण आकाश तिला अगदी गोड बोलून रिक्वेस्ट करू लागला, ज्याने तिला पुढे नाही म्हणता आले नाही. शेवटी रेखा तयार झाली व आम्ही बसलेल्या सोफ्याच्या विरुद्ध बाजूला असलेल्या खुर्चीवर बसली. आकाशने तिला बनवून दिले व आम्ही टोस्ट करून घेऊ लागलो. आम्ही पार्टीत झालेल्या गमतीजमतीबद्दल बोलू लागलो. आकाश काहीतरी जोक्स वगैरे मारून मजेशीर बोलू लागला व आम्ही त्याला साथ देत बोलू लागलो. हळूहळू आमची किक वाढत होती. आम्ही हसत होतो.
खिदळत होतो, ओरडत होतो. माझ्या लक्षात आले की रेखा जोराने हसायला लागली की आकाश तिच्याकडे रोखून बघत असे. रेखाच्या ते लक्षात येत नव्हते, कारण तिलाही किक बसत चालली होती. आकाश ज्या तऱ्हेने तिच्याबरोबर बोलत होता त्यावरून कळत होते की तो पेटलेला होता व तीही त्याला प्रतिसाद देत होती. आता आकाशला माझ्या बहिणीबरोबर ते करावेसे वाटते म्हणून मी त्याला अजिबात दोष देणार नाही, कारण ती होतीच तशी आणि त्याची वासना मी समजू शकत होतो. मी माझ्या बहिणीकडे नीट बघून तिचे निरीक्षण केले व मनात म्हटले की जे मला दिसत होते त्याने कोणी कामधंद होईल. वर खाली उडत होते व कोणाचेही त्याकडे लक्ष वेधून घेत होते. आकाश माझ्या बहिणीबरोबर इतका गोड बोलत होता की काही विचारू नका. त्याचे बोलणेच असे मधाळ आणि रसाळ होते की कोणीही त्याच्या बोलण्यावर भाळत असे. त्याच्या त्या गोड आवाजात त्याने तिला टीनाला सोफ्यावर आमच्यामध्ये येऊन बसायला सांगितले तेव्हा मला नवल वाटले आणि रेखा तयार झाली हे बघून मला आश्चर्याचा धक्का बसला. ती त्या लहानशा सोफ्यावर आमच्या मध्ये येऊन बसली व तिने आपले पाय समोरील टिपावर उचलून ठेवले. आम्ही बोलत होतो व पीत होतो. त्या दोघांचे बोलणे होऊ लागले व तिचे हसणे वाढत गेले. रेखा लाज चढायला लागली व ती हळूहळू आकाश टाकलेल्या जाळ्यात अडकू लागली. तशी माझी बहीण फ्लर्ट करण्यात एक्सपर्ट होती आणि आकाश अशा मुलींचा फायदा घेण्यात तरबेज होता. पण तो माझा कझिन असल्यामुळे आपल्या बहिणीचा गैरफायदा घेईल असे मला वाटत नव्हते आणि जरी त्याच्या मनात वासना असली तरी रेखा त्याला प्रतिसाद देईल असे मला वाटत नव्हते. तेव्हा रेखा हसत खिदळत होती व आकाश तिची लगट वाढत होती. पण मला त्यात काही स्ट्रेंज वाटत नव्हते. मला कसे काय वाटणार की माझी सख्खी बहीण आमच्यातच एका कझिनबरोबर लगट करतेय आणि ते पण तिचे एका स्ट्रॉंग माणसाशी लग्न झालेले असताना. पण त्यांच्या वागण्यावरून मला शंका यायला लागली. मी विचार करू लागलो की खरोखर आकाश समजतोय की माझी बहीण सहज पटू शकते आणि ती त्याला पटली तर तो तिच्याबरोबर काही करेल का?
आणि तो तिला माझ्यासमोर. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माझी बहीण त्याला देईल का? आमचे पिणे आणि बोलणे चालू होते व मला असे वाटायला लागले की नशेमध्ये रेखा आपल्या टॉपबद्दल केअरलेस वाटत होती. तिने आपले पाय समोरील टिपावर ठेवले आणि टिपावरची उंची आमच्या सोफ्याच्या उंचीपेक्षा थोडी जास्त होती. त्यामुळे पायाची लेवल थोडी वर झाल्याने तिचा टॉप तिच्या थोडा वर सरकला होता. त्यामुळे तिचे पाय जरुरीपेक्षा जास्त दिसत होते. माझ्या लक्षात आले की आकाश तिरक्या नजरेने तिला दिसणाऱ्या त्याकडे बघत होता व चान्स मिळाला की हसताना तिला हात लावत होता. पण त्याचे जास्त लक्ष रेखाच्या उभारावर होते. बोलताना तो तिच्याकडे बघायचा व ती हसली किंवा मागे पुढे झाली की तिच्या नको तेथे बघायचा. मला तर सगळा क्रेझीपणा वाटत होता. आकाश रेखाची स्तुती करत तिला सांगत होता की ती किती सुंदर दिसते आणि रेखाला त्याच्या बोलण्याची गंमत वाटत होती व ती हसत म्हणत होती. आणि मी इकडे नर्व्हस होत चाललो होतो की काय चालले आहे इथे. अचानक आकाश वळला आणि त्याने माझ्या बहिणीला की घेतले. आधी रेखा दचकली, मग आश्चर्याने उद्गार तिच्या तोंडातून बाहेर पडले आणि मग तक्रारीचा घोगरा सुरू. मला वाटले तिला आकाशपासून बाजूला ओढावे व त्याला एक ठेवून द्यावी, पण अचानक तिचा तक्रारीचा सूर थांबला आणि तीही त्याला की करू लागली. आपला हात त्याच्या मानेभोवती टाकून ती आकाशला की करू लागली. मग मला समजेना की मी काय करू ते. जे माझ्यासमोर चालले होते ते मला बघवत नव्हते, पण तरीही मी वेड्यासारखा त्यांच्याकडे बघत होतो. जसा जसा आकाश माझ्या बहिणीच्या तो घेत होता तसा तसा त्याचा हात तिच्या गळ्याच्या खालच्या दिशेने सरकत होता आणि पटकन त्याने त्याचा पूर्ण पंजा रेखाच्या एका त्यावर ठेवला व त्याला कुरवाळू व मोसंबी पिळल्यासारखे त्याला दाबले. त्याचा हात तिच्या त्यावर गेल्यावर ती शेवटी उडाली व मागे झाली. मागे होण्याच्या नादात ती माझ्याजवळ आली, कारण मी माझा एक हात सोफ्याच्या बॅकवर ठेवला होता. मी तिला धरून माझ्या मिठीत घेतले. त्याने तिचे डोके माझ्या खांद्यावर विसावले. ती म्हणाली, आता तुझी पाळी. मित्रांनो, पुढची कथा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कथा खूप रोमॅन्टिक आहे. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.